नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वयंपूर्ण आम्ही या माझ्या युट्यूब चॅनलवरती. मंडळी, मी आता आली आहे दादर वेस्टला वनमाळी हॉल इथं, जिथं सुरू आहे मखर प्रदर्शन. एकापेक्षा एक सुंदर असे मखर तुम्हाला इथे पाहायला मिळतील. दीड हजारापासून सुरुवात आहे ते अगदी पंचवीस हजारापर्यंतचे मखर इथे उपलब्ध आहेत. आणि विशेष म्हणजे या प्रदर्शनाचे जे आयोग आयोजक आहेत संदेश दबडे यांचं तिसावं हे वर्ष आहे. गेल्या चाळीस वर्षांपासून ते हा व्यवसाय करतायत. आपण अ, एका मागोमाग एक अ, इकडचं कलेक्शन सुंदर पाहणार आहोत आणि त्याचबरोबर अ, संदेश दबडे यांच्याकडून त्यांच्या व्यवसायाबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत. चला तर मग.
तुम्ही पाहू शकताय की काय काय व्हरायटी आहे मखरच्या डिझाईन्स मध्ये. दादर स्टेशन पासून अगदी पाच मिनिटांच्या अंतरावर हे वनमाळी हॉल आहे आणि या हॉलमध्ये सत्तावीस ऑगस्ट पर्यंत हे Exhibition सुरू राहणार आहे. वनमाळी हॉलमधलं त्यांचं हे Exhibition चं तिसावं वर्ष आहे. त्यानिमित्ताने जाणून घेऊया त्यांच्या प्रवासाबद्दल.
नमस्कार सर.
हा, नमस्कार.
सर, अ, वनमाळी हॉलमध्ये अगदी तीस वर्ष झाली आहेत तुम्हाला अ, मखर प्रदर्शन तुम्ही भरवताय, कसं वाटतंय?
मग खूप छान वाटतंय. सुरुवात एकोणीसशे पंच्याण्णव पासून या हॉलमध्ये केलेली, आज आपल्याला तीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि त्याच्या आधीही पाच वर्ष आम्ही बाहेर केले, पण ते आता मी तीस वर्षच पकडतोय.
अच्छा, सुरुवात कशी केली होती मुळात म्हणजे?
सुरुवात मुळात म्हणजे एक अं, ज्यांनी पहिलं थर्माकोलचे मखर बनवले होते, सुरुवात ज्यांनी केली होती ते इकडे धुरुवॉलमध्ये Exhibition लावायचे आणि ते होलसेलमध्ये माल पण द्यायचे लोकांना विकण्यासाठी. मग त्यांच्याकडनं दोन पीस चार पीस नेऊन मी माझ्या तिकडे पुढे जागा आहे रोडवर, तिकडे नेऊन विकायचो. दोन लावायचो, गिरायक लागले की परत त्यांच्याकडे पळत जायचो, ते आणायचो आणि परत विकायचो. अशी सुरुवात केली मी. मग हळूहळू पुढे पुढे सगळे शोध लावत मग प्रत्येक कारागिराकडनं बनवून घेणे, विकणे असा प्रवास सुरू झाला.
आता मग कोणत्या कोणत्या कारागिरांकडनं, अ, तुम्ही मगाशी बोलता बोलता म्हणाला की संपूर्ण महाराष्ट्रामधले कारागीर आहेत आपले.
संपूर्ण महाराष्ट्रात. आता पहिलं कसं दोन हजार अठरा मध्ये कसं होतं, दोन हजार अठरा पूर्वी आपल्या महाराष्ट्रातच फक्त थर्माकोलची मंदिरं वगैरे बनायची. आपले कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर या साईडला सगळे आपले कारागीर होते. जसे पेनला जसे गणपती मूर्त्या घराघरात बनतात ना, तसे गणपतीचे मखर आपल्या इकडे मुंबईत बनायचे सगळ्या कल्याण डोंबिवली साईडला. पण नंतर अठरा मध्ये थर्माकोल बंदी झाल्यानंतर सगळा स्प्रेड झाला, त्या लोकांना रोजगार नाही झाला. मग हे आता बाहेर बाहेरची लोक सगळी बनवायला लागली याच्यामध्ये. आता याच्यामध्ये नागपूर पासून आपल्यापर्यंत माल येतो.
अच्छा.
नागपूर, अमरावती, जालना, पुणे, नाशिक, सगळीकडनं येतो.
म्हणजे या माध्यमातून अनेकांना रोजगार सुद्धा मिळाला.
अनेकांना रोजगार मिळतो.
आणि या मखरमध्ये जे आता मटेरियल यूज झालंय ते कोणत्या कॅटेगरीमध्ये मोडतं?
हा, मटेरियल म्हणजे सनपॅक आहे, हिटलॉन आहे, फॉर्म शीट आहे, एमडीएफ आहे, सनपॅक आहे, अॅक्रॅलिक शीट आहे, सगळं मटेरियल मिक्स आहे.
अच्छा, म्हणजे इको फ्रेंडली गटामध्ये मोडणार आहे.
इको फ्रेंडली गटामध्ये मिळतं सगळं.
ओके. आणि आता इतके वर्ष तुम्ही करताय त्याच्यामुळे बरेच कस्टमर सुद्धा जोडले गेले असतील, त्यांचा रिस्पॉन्स कसा आहे?
हा, बरेच कस्टमर जोडले गेले. ऍक्च्युली काय झालं, ऍक्च्युली दोन चार वर्ष आम्हाला थोडा त्रास झाला थर्माकोल बंदीनंतर. काय झालं, कारण का आम्हाला त्या ह्याच्यामध्ये उतरण्यासाठी आम्हाला आयडियाज हे येणं खूप वेळ लागला. पण आता आम्ही त्याच्यामध्ये पूर्ण हे झालो की बाबा ह्या मटेरियलमध्ये आपण करू शकतो.
बरोबर.
मग आता आम्ही लोकांना त्यांच्यापेक्षा जास्त क्वालिटी दिली आपण.
अच्छा, व्हरायटी आहे.
आर्टिफिशियल फुलांनी थोडं आमचं मार्केट दोन चार वर्ष जरा घेरलं, पण लोकांना पण ती गोष्ट कळली की बाबा दरवर्षी तीच फुलं लावून फक्त कलर बदली करण्यात अर्थ नाही.
बरोबर
त्यापेक्षा आपलं मखर कसं असतं, प्रत्येक वेळी वेगवेगळा लावता येतो आणि एक मखर लावला की सगळं घर भरून आणि सु एकदम शोभून दिसतो.
बरोबर. मखर लावल्यानंतर इतर काही करण्याची गरज उरत नाही.
इतर काही करण्याची गरज लागत नाही.
मग आपल्याकडे कितीपासून काय रेंज आहे मखरची?
आपल्याकडे दीड फुटामध्ये आहे पंधराशे रुपयापासून पंचवीस हजारापर्यंत मखर आहे.
ओके. आणि कसं स्थित्यंतर होत गेलं, आधी सुरुवातीचे जे मखर होते आणि आता?
आता खूप म्हणजे आता खूप महाग झाले सगळे मखर, कारण का मटेरियलच सगळं महाग आहे. थर्माकोल आणि कलर लागायचा आणि चमकी लागायची, त्यामुळे ते मखर स्वस्त असायचे.
बरोबर
आता याच्यामध्ये लाईट लागते, बॉक्स पॅकिंग मिळतो आपल्याला सगळं, त्यामुळे सगळंच महाग झालेलं आहे.
बरोबर. मी इकडचं पाहिलं, खूप सुंदर कलेक्शन आहे.
हा,
खूप शुभेच्छा तुम्हाला.
thank you, धन्यवाद.
वेगवेगळ्या थीमचा वापर करून हे मखर डेकोरेट करण्यात आलेले आहेत. मग स्वामी समर्थ असतील, मोर असेल, सरस्वती देवी, त्याच्यानंतर मंदिर, गवत, जंगल, त्याच्यानंतर रोटेटिंग मंदिर, रोटेटिंग मखर, असे वेगवेगळे थीम वापरून त्यांनी इथे मखर डेकोरेट केलेले आहेत. प्रत्येकाच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार हे खरेदी करता येणार आहेत. दीड हजार ते पंचवीस हजार अशी या मखरांची रेंज आहे.
नंदीच्या तोंडातून पाणी येणारं असं देखील एक मखर इथे आहे. बारा हजार पाचशे अशी त्याची किंमत आहे. तुम्हाला नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं हवं असेल तर तसे ऑप्शन देखील त्यांच्याकडे उपलब्ध आहे. देवी महालक्ष्मीचं बॅकड्रॉप असणारं हे मखर मला पर्सनली खूप आवडलं. पाच हजार अशी त्याची किंमत आहे आणि पाच हजारात खूपच देखणं आहे. याशिवाय तुम्हाला लटकन आणि आर्टिफिशियल फुलांच्या माळा हव्या असतील तर तेही ऑप्शन त्यांच्याकडे आहेत. अगदी पन्नास रुपयांपासून दीड हजार रुपयांपर्यंतची फुलं त्यांच्याकडे उपलब्ध आहेत.
तर मंडळी, तुम्हाला सुद्धा तुमच्या घरच्या गणपती बाप्पासाठी इको फ्रेंडली मखर हवं असेल अशा प्रकारचं, तर या Exhibition ला जरूर भेट द्या दादर वेस्टला वनमाळी हॉल इथे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट जरूर करा.